नमस्कार मंडळी, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आता राज्यातल्या आपण पाहतोय विविध जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि आपण पाहतोय राज्य सरकारने कुठलीही भूमिका शेतकऱ्यांच्या याच्यावरती घेतलेली नाही. आता आपण हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातल्या शेतामध्ये आलो आलो आहेत आणि थेट ग्राउंड रिपोर्ट आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. कॅमेरामॅनला मी विनंती करू इच्छितो की पुढे या आणि ही सर्वप्रथम ही जी परिस्थिती आहे शेतकऱ्याची ही दाखवा दाखवा अगोदर ही परिस्थिती सगळ्यांना. हे शेत आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या इकडे सुद्धा बघा, हे सोयाबीनचं शेत आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, संपूर्णपणे नुकसान झालेलं आहे. परंतु आपण पाहतोय काल राज्य सरकारने दोन हजार दोनशे कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे, परंतु ती भरून निघणारं नुकसान नाही, कारण की या शेतकऱ्याचं लाखाचं नुकसान झालेलं आहे आणि फक्त सरकार या शेतकऱ्याला आडे साडेआठ हजार रुपये देत आहे. आता सर्वप्रथम आपण काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. पुढे कॅमेरामॅनला मी विनंती करू इच्छितो की आपण पुढे यावं. शेतकऱ्याचे जे काही व्यथा आहे आपण या थेट शेतामधून जाणून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काका, काय सांगाल, तुमचं या ठिकाणी शेताचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, सरकारकडून तुम्हाला अपेक्षा काय आहे?
काय सगळं पाणी पा पावसानं वाहून गेलं, ढगफुटी झाली, हे वरच्या गावाला ढगफुटी झाली, ते आमच्या गावात पूर आला, हे सगळं सोयाबीन खरडून गेलं, हं, सगळं काळं पडलं.
हम्म. हम्म. हम्म.
हे पाय, हे सोयाबीन आमचं सगळ्या मुळ्या सडल्या, हे झालं, याला काहीच राहिलं नाही, पालासुद्धा राहिला नाही जनावराला खायला.
हम्म. हां, म्हणजे सगळं नुकसान झालं. पण आता आता किती रुपयाचं नुकसान झालेलं तुमचं?
सगळं शंभर टक्के याचे एकरी सगळं सोयाबीन शंभर टक्के नुकसान झालेलं आहे आमचं.
हां हां.
हो,
सरकारने कर्जमाफीचं आश्वासन निवडणुकीच्या कालखंडामध्ये दिलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत होते याच्या अगोदर की पीक पाणी चांगलं आलेलं आहे, परंतु आता मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांकडे तुमची मागणी काय असणार आहे?
मागणी सरसकट शंभर टक्के अनुदान द्यावं शेतकऱ्याला, हं.
कर्जमाफी करावी.
कर्जमाफी करावं.
हां, काय वाटते काका?
हा, कर्जमाफी करावी, शंभर टक्के कर्जमाफी करावी शेतकऱ्यांची.
हां,
हा,
काल हिंगोली जिल्ह्यामध्ये आपल्या साधारणतः साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. तर ही नुकसान भरपाई न तुमचं नुकसान भरून निघणार आहे का?
नाही ना, भरून निघत नाही. कसं भरून निघल तेवढ्या याच्यात? तेवढ्या याच्यात भरून निघत नाही.
हां,
हा, तर शंभर टक्के नुकसान भरपाई द्यावी सरकारनी आणि कर्जमाफी करावी शेतकऱ्याची. हा.
बरं. काका, काय वाटतंय, किती नुकसान झालेलं आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी मारुती वांढे, राहणार दगडगाव, तालुका वसमत. तुम्हाला मी सांगतो, पेरणीचाच खर्च झाला आहे दहा हजार रुपये.
हां,
बॅकच अडीच हजार तीन हजाराला बॅक आहे. पेरणीचं, फुवारणीचं हे समजा खर्च काढल्यावर मला सांगा, तुम्हाला आठ हजार आणि साडे हजार काय होणार आहे आमचं?
हां,
ती पे मशागतीचं ते खर्च निघू शकत नाही. आमची तर मेहनत वाया गेलेली, ती तर फालतूच झाली. निदान आमच्या बॅगीचा, आमचा पेरणीचा खर्च तरी तेवढा निघा, ते तरी द्या पाहिजे ना शासनानं. तुम्ही कशाला देताय साडेआठ हजार? देऊच नका ना.
ते देण्यात काय मतलब आहे? तुम्हाला द्यायचं तर चांगली भरीव मदत द्या. आणि माझ्या सरकारला विनंती आहे की तुम्ही सडकटच्या का ज्या नदीच्या काठचे जे आहेत शेतकरी त्याचा वेगळा सर्वे करा, कारण त्यांचं पुराणं सर्वस्व नुकसान झालेलं आहे. कारण तुम्ही सरसकट माफी देताय, सरसकट सर्वांना देताय, ओला दुष्काळ जाहीर करताना आमचं तर बुडापासून काहीच राहिलेलं नाही. मग आम्ही काय करायचं? आमचा येऊन पाहणं प्रत्यक्षामध्ये काय दादा, आता सुद्धा पाणी वाहलं, याच्यात काय आहे काय? आम्ही आता काय खायचं सांगा ना तुम्ही. आता उद्या दिवाळी आली, आम्ही दिवाळी कशी साजरी करायची सांगा ना तुम्ही. कशा लेकी बाळला आणायचं? हे सरकार कधी पाहणार? सरकार काय करते, सर्वांना सरसकट देऊ म्हणते, पण तुम्ही वेगळा सर्वे, नदीच्या काठचा वेगळा सर्वे करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की यांचं खरंच गेलं की नाही.
इथं तुमचा सर्वे झालेला आहे का सध्या?
कोणी चालेल नाही. तुम्ही आता प्रथम आलाय, कोणी बघायला आलं नाही. ते तहसीलदार ते तुमचे तलाठी हे तर पाय भरतात, पण वावरात उतरायला सुद्धा मागत, आमच्या वावरात सुद्धा येऊन बघणं. आम्ही त्यांना अर्ज सुद्धा केला, बा आमची काय परिस्थिती आहे बघा तुम्ही जाऊन. तिथं पाय भरतात म्हणून खाली सुद्धा उतरून वरूनच पालेत रोडावून झालं म्हणे, समजा सर्वे ओके झाला, तुमचा पंचनामा केला.
राज्याचे कृषी मंत्री असं म्हणत आहेत की शेतकऱ्यांना दसऱ्यापूर्वी नुकसान भरपाई देणार.
अहो नुकसान भरपाई काय, तुम्ही मागं असेच म्हणले तीन वर्षाचा विमा देतो म्हणून, तीन वर्षाचा विमा आला का कोणाला तरी आपल्या गावातल्याला? सांगा ना तुम्ही. आमचा जिल्हा सुद्धा आला ना, आमच्या गाव सुद्धा कोणालाच दिला अजून भेटलेला नाही. मग कोणाला द्यायला सरकार, मला सांगा ना तुम्ही. सरकारचं काम आहे ना, तुम्ही जाहीर केलं म्हणले उद्याच पडणार आहे म्हणजे तुमच्या खात्यामध्ये विमा तीन वर्षाचा, कोणाला मिळाला? कोणालाच नाही. मग हे काय कामाचं? तुम्ही एक तर द्यायचं तर देऊन टाका ना खणखण शेतकऱ्याला. तुमचं समजा भामट्याचं सरकार झालंय, एक गोष्ट खरी नाही सरकारची.
नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. आता आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा, काय सांगाल, तुम्ही आतापर्यंत भरपूर दिवस झालं शेती करत आहेत, हे नुकसान किती आहे आणि शेतकऱ्यांना मदत किती मिळायला पाहिजे?
आम्ही पन्नास वर्षापासून शनी शेती करतो. आम्ही म्हातारगाव येथील शेतकरी आहेत पूर्ण. पन्नास वर्षापासून एकही शेतकरी बँक बॅलन्स त्याच्याकडे कधी कोण्या शेतकऱ्याकडे कोणीतरी याच्यामध्ये सांगायला बघायचे. हे सगळं बँक बॅलन्स आहे का हे पूर्ण हे आमदार खासदार या लोकांचे कोट्यावधीचे घरं भरालीत. शेतकऱ्याला तुमचा नाही एक रुपयासुद्धा द्यायला तयार नाही. आठ हजार नाही, आठ हजार रुपये क्विंटल नाही, चार हजार रुपये क्विंटल सोयाबीन घ्यायला तयार नाहीत आणि चार हजार रुपयाला वीस किलोची बॅग विकायली कशी परवडते का? आणि याच्यामध्ये याला काहीच नाही. शेतामध्ये ती बॅग घेऊन शेती काहीच नाही याच्यामध्ये. हाय का काय दिसतंय का याच्यामध्ये? काही दिसत नाही. मग शेतकऱ्याला देवा द्यायला पाहिजे किती? पन्नास हजार रुपये दिले तरी पुरत नाहीत, पुरतच नाहीत. शंभर टक्के गेलं नाही.
तुमच्या मार्फत आमची सरकारला विनंती आहे, तुमच्या मार्फत सरकारला आमची विनंती आहे की आता आम्हाला तुम्ही तीन चार हजार रुपये बॅगेचे वीस किलो बॅगेचे तुम्ही देताय, वीस किलो बॅगेचे तुम्ही चार तीन चार हजार रुपये घेतात आणि तुम्ही आम्हाला एकरी अडी अडीच एकराला कुठं आठ हजार आठ साडेआठ हजार रुपये मानधन देताय तुम्ही. याच्यात आमचं काहीच गुजराण होऊ शकत नाही. सरकारनं आम्हाला शंभर टक्के हे द्यायला पाहिजे, स नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. ते आमची लाखोचं नुकसान झालं आणि आमचे आठ हजार रुपये देताय तुम्ही, आठ हजारामध्ये आमचे काहीच गुजराण होऊ शकत नाही. ओला दुष्काळ सरसकट जाहीर जाहीर करायला पाहिजे ते.
आणि कर्जमाफी झालीच पाहिजे.
नक्कीच आपण मोठ्या प्रमाणामध्ये पाहतोय, मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये नुकसान झालेलं आहे. सरकारने रोडसाठी रा- जो कोणता आता रोड होतोय ना, तर त्याच्यासाठी जवळपास ऐंशी हजार कोटी तरतूद केलेली आहे, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी फक्त वीस ते बावीस हजार कोटी लागत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. सरकारला काय तुमचं आव्हान असणार आहे?
मी स्वाभिमानी शेतकरी संघटना शहर प्रमुख वसमत या नात्यानं असं सांगू इच्छितो की कालच आमचे जे अध्यक्ष आहेत राजू शेट्टी साहेब यांनी फेसबुकवर ट्वी असं पोस्ट केली की बाबा सरकारला आता किती नुकसान पाहायचं आहे आणखीन शेतकऱ्यांचं, याच्यावरून किती आता आता आपण या शेतात आलेलो आहो, याच्यावरून आता खरं सांगा हो शेतकऱ्याचं आणखीन किती नुकसान होणार, याच्यात उरलं काय, त्याला लागलं किती, हां, आणि त्याच्या त्याच्या हातात उरलं काय. आणि आमची सरकार म्हणत होती बाबा की जर स पीक पाणी चांगलं आहे आणि तसं जर वाटलं आम्हाला तर आम्ही कर्जमाफी करू. आता याच्यावरून दुसरी वेळ काय, आता हे शेतकरी आता फाशी घ्यायचा फक्त वेळ बाकी राहिलेली आहे. याच्यामध्ये त्याची काय गुजराण कशी होईल. आणि जी तर तुटपुंजा जे आठ हजार रुपयाचं दिलेलं आहे शे जाहीर केलं जे सरकारनं, ते आठ हजार रुपये आहे ना ऊट के मुँह में जीरा जसं म्हणतात त्या हिशोबात आहे. हे आठ हजार रुपये कोणत्याच कोपऱ्यात शेतकऱ्याला याचं काही याचा फायदा होणार नाही. याच्यामुळं आहे ना नुसतं त्याच्या तोंडावर पाणी पु पाणी पुसण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. तत्काळ अतिवृष्टी व ओला दुष्काळ सरकारनं जाहीर केला पाहिजेत व ओला दुष्काळ जाहीर करून सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली पाहिजेत व सर्व शेतकऱ्यांना एक हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान सरकारनं जाहीर केलं पाहिजेत. अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना असो किंवा इतर आमच्या जे सम समविचारी शेतकरी संघटना आहेत जितके बी, आम्ही रस्त्यावर येऊ आणि या शेतकऱ्यांची जी घराणे आहेत, आता तुम्ही तुमच्या उभ्या डोळ्यानं पाहिले तर शेतकऱ्याचे काय हाल झालेले आहेत, तर हे हाल आम्ही हे सरकारला दिसणार आलं काय हां किंवा शेतकरी कशा क कंडिशनमध्ये आहेत, मग शेतकऱ्याचं आणखीन किती अंत पाहणार शेतकरी सरकार आहे हां. तर आमचं तुमच्या चॅनल निमित्त इतकंच म्हणणं आहे, तुम्ही वेळोवेळी सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न मांडता, तुमचंसुद्धा फार फार आभार. कारण की आताच आमचे मामा म्हणले की बाबा या शेतात कोणी येऊन पाहायला तयार नव्हतं, आ तुम्ही पहिलेच माणूस आहे जे या शेतात आले आणि येऊन पाहिलं बाबा शेतकऱ्याची काय कथा आहेत हां, तर ते क कथा पाहण्यासाठी तुम्ही आले, तुमचं धन्यवाद. आणि
म्हणजे कुणी पाण्यात पण उतरायला तयार नाही का या ठिकाणी?
नाही तर काय मग आताच म्हणले की ते शेतकरी की बा या शे जर तलाठीवाले क काय ते हे लोक जरी आले तर ते रोडवरूनच पाहिले तर म्हणाले बाबा झालं तुमचं सर्वे हां. मग शेतकऱ्याची कथा तुम्ही पाहायला तयार आहात की नाही हां, तुमचं म्हणणं काय आहे? शेतकऱ्याचं जे दुःख आहे तो इकडं पहा, जे लोक ए सीमध्ये बसून आहेत का त्या लोकायला शेतकऱ्याचं दुःख कधीच कळणार नाही.
शेतकऱ्याचं दुःख करण्यासाठी तुम्हाला शेतकऱ्याच्या बांधावर त्याच्या शेतामध्ये यावं लागेल. तुम्हाला गुडघ्यापर्यंत तुमचे पाय येतं, जे चिखलात ओतावं लागतील आणि हे चिखलं चिखलात तुम्ही ओतल्यानंतर मग तुम्हाला आमची जी परि परेशानी आहे का ती आमची परेशानी आणि आमचे कष्ट तुम्हाला तवा कळतील, त्याच्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तर हा मग आता याच्यावरून किती नुकसान पाहिजे तो शेतकऱ्याचा आणखी? आता याच्यात का लोटाव का आम्ही? हां काय आता करावं काय काय रडाव? शे अहो सरकारनं आम्हाला सांगून सांग द्याव बाबा शेतकरीनं असं केलं पाहिजे म्हणजे आम्ही त्याची कर्जमाफी करू. आता याच्याहून जास्त काय नुकसान तुम्ही तुमच्या उभ्या डोळ्यानं पाहिले, याच्याहून जास्त नुकसान होऊ शकते का?
नाही.
हां याच्यात काय उरलं? रुटर सुद्धा चालत नाही.
अहो नदीचं स्वरूप आलं या पिकाला.
आता आपण अजून एकदा बाबाशी चर्चा करणार आहोत. बाबा, राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणत आहेत की अहवाल आल्यावर आम्ही कर्जमाफीचा निर्णय घेऊ, सध्या कर्जमाफीचा निर्णय नाही.
बावनकुळे जे आहेत ना मंत्री, हे कुठंतरी खेड्यामध्ये हिंडलेत का? कुठं कुठंच नाही हिंडले. हे फक्त काय करतात ते त्याच्या विधानभवनमध्येच बोलतात. ते हे खेड्यामध्ये जाऊन कोणीच बोलत नाही, एक आमदारसुद्धा जाऊन फिरत नाही. तर ते दे देतील काय ते? मुख्यमंत्र्यांनी काय केलं, सहा हजार रुपये आम्हाला सोयाबीनला भाव पाहिजे. पाच वर्षापूर्वी असा टाळाचा नाद करीत त्यांनी म्हणले होते आम्हाला की आम्हाला सहा हजार रुपये सोयाबीनला भाव पाहिजे. सहा वर्षामध्ये पाच हजार रुपये सोयाबीन विकलं आहे काय हे आता तुम्ही बघा. हे मग त्यानं म्हणलेत ना, मग त्यानं द्यायला पाहिजे आता.
नाही, द्यायला पाहिजे
आणि हे जे नुकसान झालेलं आहे हे नुकसान कोणी द्यायचं?
सरकारनं.
सरकारनं द्यायला पाहिजे. मग द्यायला तयार आहेत का हे? आठ हजार रुपयाचे म्हणाले, आठ हजार रुपयाची एक एक बॅकत लागायली, दोन हजार रुपयाचं पोतं खताचं, सबसिडी नाही हो, त्या खताला सबसिडी नाही. शंभर टक्के तुम्हाला पैसे देऊन खत घ्यावं लागणार. आता एक एक किलोचं पॅक घ्यायची, हजार हजार रुपये किलोचं एक एक पॅक घेणं लागायला, ते शेतामध्ये सोडून लागायला, ते शेतातला गेला वाहून सगळा, त्याचा काय उपयोग आहे? हजार रुपये खिशातले गेले गेले वाहून, बाकी काय करायचं याच्यात? नाही या उत्पादनामध्ये काय करायचं
सरकारकडे काय, सरकारला म्हणजे मुख्यमंत्र्यांना काय सांगायचे तुम्हाला?
आता? आम्हाला तर त्याने सांगायला पाहिजे पन्नास हजार रुपये हेक्टरी आम्ही देतो बाबा म्हणून.
त्यांनी साडेआठ हजार रुपये हेक्टरनं जाहीर केलं, पुरणार नाही.
नाही नाही पुरत नाहीत ते, पुरत नाही.
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण सगळे जे सगळं जे दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कॅमेरामॅनला विनंती आहे की हे सुद्धा दाखवा. आता हे खालचं माझ्या पायापासलं थांबा, माझ्या पायापासलं हे दाखवा पुन्हा एकदा. या ठिकाणी बघा, हे माझा पाय इतका खोलखोल जात आहे. सगळं शेत आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. कॅमेरामॅनला विनंती आहे तुम्ही हे दाखवा. या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. पुढे या, फास्ट या, फास्ट या. या ठिकाणी खाली बघा, हे वसमत तालुक्यातलं शेत आहे, हिंगोली जिल्हा आहे. बघा सगळं पाणी वाहत आहे. या ठिकाणी आपण थेट ग्राउंड रिपोर्ट करतोय. या ठिकाणचं हे सोयाबीनचं सोया हे हे बघा, हे सोयाबीनचं झाड आहे.
सोयाबीन आहे
बघा इथं काहीच राहिलेलं नाही. हे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि सरकारकडून शेतकऱ्यांना हीच अपेक्षा आहे की सरकारनं ही मदत शेतकऱ्यांना द्यावी.
काय त्याच्यात काय काय उत्पन्न
सध्या साडेआठ हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे सरकारने मदत केलेली आहे, परंतु ही मदत तुटपुंजी आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपयाची मदत, शेतकऱ्यांना ओला दुष्काळ आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी अशी हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातल्या शेतकऱ्यांची सरकारकडे मागणी आहे. कॅमेरामॅन सह मी ज्ञानेश्वर सवणकर, वसमत, हिंगोली.